नमस्कार. तर आजचे कथा आहे बोधकथा, गर्वहरण. गर्वहरण कसं होतं? ज्यांना आपल्या विद्येचा, आपल्या शिक्षणाचा गर्व असतो, अशा चार प्राध्यापकांचं कसं गर्वहरण होतं या कथेतून तुम्हाला पाहायला पुढे मिळेलच. तर चार प्राध्यापक होते आणि रविवारची सुट्टी असल्यामुळं ते म्हणले, चला आपण समुद्रात फेरफटका मारू. म्हणून ते चौघजण दोस्त होते, प्राध्यापक लोक, ते समुद्रात एका नौकेत बसून फिरायला गेले ते आपले मौज मजा करायला. तर फिरत असताना सहज एक प्राध्यापक आहे त्या नावाड्याला म्हणतो, काय नावाडे दादा, तुमचं काय शिक्षण झालंय, काय येतं तुम्हाला काय? ते म्हणतो, काय नाही राव, माझं काही शिक्षण नाही झालं. तुम्हाला मराठी नाही येत? तुम्हाला मराठी नाही येत तुम्हाला? आणि नाही राव, मला मराठी भाषा नाही येत. मग तुम्ही मराठीचा प्राध्यापक आहे का, तुम्हाला काहीच मराठीच येत नाही? नाही नाही म्हणतो, मला काही नाही येत. अरे काय तुमचा उपयोग नाही म्हणे, मग तुम्हाला साधी मराठी भाषा येत नाही, तुमचं मराठी 25% आयुष्य गेलं म्हणले मग तुमचं कामात. मग नंतर ते म्हणतो, नाही राव, नाराज झाला ते नावाडी. नंतर मग हिंदीवाला म्हणतो, हिंदीचा प्राध्यापक म्हणतो, तुम्हाला हिंदी येत असेल ना मग? तो, नाही राव, मला हिंदी पण येत नाही. अरे काय माणसं म्हणे, तुम्ही हिंदीचा तरी अभ्यास करायला पाहिजे, हिंदी यायला पाहिजे म्हणे, आपली राष्ट्रभाषा आहे. नाही म्हणे, मला हिंदी पण येत. अरे काय खरं म्हणे, तुमचं 50% आयुष्य व्यर्थ गेलं म्हणे. मग नंतर ते म्हणे, तुम्हाला येत नाही, तर निराश झाला मग ते नावाडी. तिसरा मग संस्कृतचा प्राध्यापक होता. तो म्हणतो, मग तुम्हाला संस्कृत तरी येत असेल ना? ते नावाडी दादा म्हणतो, नाही ना राव, मला संस्कृत पण येत नाही. काय माणसं म्हणजे तुम्ही, संस्कृत पण येत नाही, 75% आयुष्य गेलं म्हणे. संस्कृत आपली देवांची भाषा होती म्हणे, रामाची कृष्णाची भाषा ही संस्कृत भाषा होती म्हणे, ती एवढी प्रगल्भ भाषा तुम्हाला येत नाही. नाही नाही म्हणे, तुमचं काही खरं नाही म्हणे, काय नावाडी. मग नंतर इंग्रजीचा प्राध्यापक होता चौथा. तो म्हणतो, नावाडी दादा, मग इंग्रजी तर येत असं नाही, जगाची भाषा आहे म्हणे, जगाचं संपूर्ण ज्ञान हे इंग्रजी भाषेत आहे, हे तर येत असेल ना तुम्हाला? तो म्हणतो, नाही ना राव म्हणे, इंग्रजी पण येत नाही म्हणे मला. तो नाही, अरे अरे अरे, काय खरं नाही राव मग तुमचं नावाडे दादा, इंग्रजी सुद्धा येत नाही तुम्हाला. अहो, इंग्रजी ही जगाची भाषा, संपूर्ण ज्ञान इंग्रजी भाषेत आहे, तुमचं 100% आयुष्य गेलं म्हणे कामातून. जगात कुठे जायचं झालं तर इंग्रजी भाषा लागते माणसाला, यायलाच पाहिजे तिचं ज्ञान. ते म्हणे असं.